नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे मुलांच्या डब्यासाठी झटपट आणि सोपी असा बीटचा पराठा. तर चला सुरुवात करूया. इथे मी किसलेला बीट घेतलेला आहे. बघा, बीट किसून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि जे किसलेलं बीट होतं ते यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. मिश्रण सर्व साहित्य टाकलेलं आणि छान याचा गोळा तयार करायचा आहे घट्ट असा. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला आता छान असा गोळा तयार झालेला आहे. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे याच्यावरती, म्हणजे ते चिकटणार नाही. तर आपला तावा गरमसुद्धा झालेला आहे. तर आधी मी एक गोळा घेते, दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे गोळ्याला आणि छान असा पातळ पराठा लाटायचा आहे. हे मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी बनवत आहे. ती जाड असा खात नाही, त्याच्यामुळे मी पातळच करते. तुम्ही याच्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता, म्हणजे तेलात डीपली तळून, पण ते तेल जास्त असल्यामुळे मी तिला पराठेच देते. बघा, आपला पराठा छान झालेला आहे. थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. तर मंडळी, आणखी उरलेले पराठे आपण लाटून घेऊयात. तर मंडळी, कशी वाटली अगदी सोपी आणि झटपट रेसिपी बीटचा पराठा मुलांच्या टिफिनसाठी? हे तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटली आणि व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.